आपली आई आपल्याच मुलाची घाई देत असते. हो, कितीही खोडकर असू द्या. असं एका मुलं खेळू लागले आणि एका मुलाला दुसऱ्या मुलाला दगड फेकून मारला आणि ते मुलगा रडू लागला. आणि त्याची आई, मला पिंट्यानं धोंडा मारला, मला पिंट्यानं धोंडा मारला. धरलं त्या मुलाला, चल म्हणजे त्या पिंट्याची आईकडे, लय सांगते माझं मुलगा असं माझं मुलगा तसं. धरलं मुलाला, नेलं त्या पिंट्याच्या घरी. अगं बाहेर ये, लय म्हणतीस ना माझं मुलगा खोड्या करीत नाही, असं करीत नाही, काय नाही. काय झालं म्हणजे? बघ म्हणली, तुझ्या पोरानं माझ्या पोराला धोंडा फेकून मारला. बरं करता बरं थोडे येऊन गेला, नाही तर डोळा फुटला असता. पिंट्याची आई म्हणली, मग डोळा फुटला नाही ना? नाही. मग ते माझ्या मुलांना धोंडाच मारला नाही, कस काय? आतापर्यंत आमच्या पिंट्याचा नियमच चुकला नाही ना, आजच कसा चुकला? म्हणजे आपल्या मुलाची घाई आई देत असते.